रामकृष्ण हरी. आपलं श्री सद्गुरू पूर्णानंद महाराज संगीत विद्यालय या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. 2-3 दिवस झाले मी आपल्याला व्हिडिओ करणं हे मला शक्य झालं नाही, कारण आता शाळा सुरू झाल्या आहेत माझ्या पण. मध्यंतरी गणपती उत्सवामुळे शाळेची सुट्ट्या होत्या, क्लासला थोडी सुट्टी होती, म्हणून मला थोडासा व्हिडिओ करण्याकरता वेळ मिळाला होता. आता आणि नियमापासून शाळेचे क्लास सुरू झाले आहेत, पुन्हा माझ्या तबल्याचे क्लास सुरू झाले, त्यामुळे व्हिडिओ करणं हा शक्य झालं नाही. तरी आज मी वेळात वेळ काढून आजचा हा मी व्हिडिओ बनवत आहे माझ्या क्लासच्या वेळेनंतर. तर आज आपण ताल रूपक ह्या तालाविषयी माहिती पण घेणार आहे आणि त्याची तिहाई कशी वाजवायची ह्याचा आज आपण अभ्यास करणार आहे आवर्जून. तर रूपक तालाची माहिती मी आपल्या यूट्यूब चॅनलला मी एकदा अपलोड केलेली आहे. तर त्यावरती जास्त वेळ न घालवता ताल रूपक तालातली तिहाई कशी वाजवायची हे आज आपण मी पाहणार आहोत. गांधर्व महाविद्यालयाच्या तिसऱ्या परीक्षेकरता ताल रूपक आणि एकताल तालातल्या तिहाई आणि किस्मे प्रकार अभ्यासाला असतो विषय, तोच अभ्यास आज आपण मी आजच्या व्हिडिओमधून मी पाहणार आहोत. तर बघा, रूपक तालाची तिहाई कशी वाजवायची किंवा कशी म्हणायची. तर रूपक ताल हा 7 मात्रेचा ताल आहे, बरोबर. तर ह्या तालामध्ये तिहाई कशी वाजवायची हे आज आपण बघणार आहोत. चला तर 3 3 ना पहिल्यांदा आपण ठेका घेऊया आणि थोडंसं मग वाजून दाखवण्याचा प्रयत्न करूया. 3 3 ना धी ना धी ना, 3 3 ना धी ना धी ना, तिरकिट धाती धा धा तीन ना धा, तिरकिट धाती धा धा तीन ना धा, तिरकिट धाती धा धा तीन ना तीन तीन ना. बघा मी अनेकदा म्हणून दाखवतो फक्त अक्षर आपल्याकरता. तिरकिट धाती धा धा तीन ना धा, तिरकिट धाती धा धा तीन ना धा, तिरकिट धाती धा धा तीन ना तीन तीन ना, धी ना धी ना. ठेका धा धा तीन ना धा, तिरकिट धाती धा धा तीन ना धा, तिरकिट धाती धा धा तीन ना तीन तीन ना धा, तिरकिट धाती धा धा तीन ना धा, तिरकिट धाती धा धा तीन ना तीन तीन. जर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. रामकृष्ण हरी.